सध्या वाढदिवसाचा ट्रेंड सगळीकडे सुरू आहे. त्यामुळे प्रत्येक गावात वाढदिवस म्हटलं की भला मोठा डिजिटल, मोठ्या पार्ट्या आणि मोठा सत्कार समारंभ होतो आणि अशा सत्कार समारंभात मोठे नेते देखील सहभागी होत असतात. वास्तविक अशा संपूर्ण कार्यक्रमासाठी लाखो रुपयांची उधळण होत असते, मात्र यातून काहीच साध्य होत नसते. याच गोष्टीची जाणीव ठेवून पंढरपुरातील समाजसेवक आणि लिंक रोड परिसराचे मित्रपरिवाराचे खंबीर नेतृत्व असणारे भैय्यासाहेब ठाकरे यांनी अशा अनावश्यक खर्चाला फाटा देत जे लोक गरीब आहेत, जे लोक रस्त्यावर झोपतात, अशा गरजू लोकांना थंडीपासून बचाव करण्यासाठी ब्लँकेटचे वाटप करण्यात आले. असे ब्लँकेटचे वाटप रेल्वे स्टेशन, नदीतील अनेक घाट आणि बस स्थानकात झोपणाऱ्या लोकांना वाटप करण्यात आले. त्याचबरोबर शहरातील काही भागामध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम देखील घेण्यात आला. त्याचबरोबर पंढरपुरातील वृद्धाश्रमात अन्नदान देखील करण्यात आले. असे सामाजिक उपक्रम करून भैय्यासाहेब ठाकरे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. असा सामाजिक उपक्रम यशस्वी करण्यासाठी नगरसेवक महादेव धोत्रे, आकाश पवार, शुभमदादा माने, वैभव जायकर, ज्ञानेश्वर बंदपट्टे, योगेश बनकर तसेच इतर सहकारी आणि मित्रमंडळ सहभागी झाले होते.